करूया तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची. आकर्षक रंगसंगती मुंबईच्या दरात आपल्या तळे बाजारात. तळे बाजार येथील एकमेव विश्वसनीय ठिकाण. योग्य दर, दर्जेदार साऊंड क्वालिटी. एक वेळ अवश्य भेट द्या. Shriram stationery and general store, proprietor Pravin Nandkishor Parkar, Tale Bazar, taluka Devgad, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9421146282, 8888146282. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे तिसऱ्या श्रावणी सोमवारचे औचित्य साधून माजी आमदार परशुराम उर्फ जीजी उपरकर यांनी श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे भेट देऊन श्रींचे दर्शन घेतले.
आदिनाथ तू, उमापती तू, दीनानाथ तू, महेश्वरा. आदिनाथ तू, उमापती तू, दीनानाथ तू, महेश्वरा. भस्महुटी रुंडमाळा, भस्महुटी रुंड.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.